नाद करती काय किंवा यावंच लागतंय, आज सात कापले ती, आठ कापले ती, दुपारून आठ, सकाळून सात, सायंकाळी चार, हे जे काही दोन तीन तुम्हाला मी वाक्य बोलले, हे वाक्य तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकले असणारच आहे. आता या वाक्याचं आपल्या व्हिडिओचा काही संबंध अर्थ अर्थ आहे का, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल. पहिलं वाक्य यायला लागतंय, आठ कापले ती, सात कापले ती, नऊ कापले ती, हे असंच मित्रांनो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उबाठा गटासोबत होत आहे. शिंद्यांकडे आमदारांना, नगरसेवकांना, कार्यकर्त्यांना यायच लागतंय. का यावं लागतंय? काल चार आले ती, आज दोन आले ती, उद्या आठ येतील. जी हे काय असं हो क्रम चाललाय हा चंद्रकोराप्रमाणे शिवसेना शिंदे गटांची म्हणजे जे शिवसेना आहे ते वाढतच आहे. पौर्णिमेच्या चंद्राकडे यांची वाटचाल चालू आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाची अमावस्येच्या चंद्राकडे वाटचाल आहे. कारण दिवसेंदिवस शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे ज्या लोकांनी लोकसभा निवड लढलेली आहे, विधानसभा लढलेली आहे, जुने नगरसेवक, जुने तिथले कार्यकर्ते जे आहेत ते सर्व शिंदेसोबत जात आहेत. आता शिंदे इकडे गेले चाळीस लोक घेऊन, त्यावेळेस ह्यांनी एक नेरेटिव्ह सेट केलं होतं की पन्नास खोके एकदम ओके, किंवा हे इकडे ईडीला भिवून ते गेलेले आहेत. पण या ठिकाणी मित्र हे लहान लहान कार्यकर्ते जे हरलेले काही आमदार असतील किंवा जे उमेदवार निवडणुकीला हरले ते सगळे या ठिकाणी कशाच्या भीतीनं जात आहेत? उत्तर येतं की ह्या लोकांनी कोणाला चाळीस खोके दिले नाहीत. आणि ज्या लोकांसाठी किंवा ज्या व्यक्तीसाठी जे पैलवान सांगलीचे चंद्रहार पाटील याच्यासाठी काँग्रेस सोबत लढलेली शिवसेना, त्या ठिकाणी उमेदवार हा काँग्रेसचा होता, त्या ठिकाणी भाजपला सॉरी शिवसेनेनं युतीशी म्हणजे महाविकास आघाडीशी भांडून ते सीट हे पाटलाला दिलं. पण तेच पाटील आज शिवसेनेसोबत गेलेत, ते म्हणजे शिंदे साहेबांचे. बडगुजर नावाचे एक जुने नेते, जुने एक मोठं नेतृत्व नाशिक जिल्ह्यामधील, खानदेशामधील, त्यांनी सुद्धा हे शिवसेना सोडून तेही मित्रांनो या ठिकाणी शिंदे साहेबांसोबत न ते भाजपसोबत गेलेले आहेत. म्हणजे त्यांनी महायुतीला पसंती दिली आहे. सोबतच घोलप नावाचे एक मोठे नेते खानदेशामधील, त्यांचा मुलगा घोलप हे तिथे आमदार सुद्धा होते, त्यांनी सुद्धा प्रवेश इकडे भाजपमध्ये केलेला आहे. असे दिवसेंदिवस आमदार, नेते मंडळी हे सगळे काही ठाकरेंना सोडून जात आहेत.
का जात आहेत, कारण काय आहे, तर याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. पण ते याचा विचार करतात का किंवा त्यांना याचा विचार करायचा आहे का, हा इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. मित्रांनो, तुम्हाला मी गोष्ट सांगतो बघा, सोशल मीडियामध्ये जर कोणी हिंदू विषयी विरोधामध्ये कोणी बोललं, कोणी महायुतीच्या विरोधामध्ये बोललं, कुणी मोदींच्या विरोधामध्ये बोललं, तर ते सगळे व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल होतात. त्या व्हिडिओना पाच पाच सहा सहा लाख लोक बघतात आणि जे सरकारच्या बाजूनं सरकारची बाजू लोकांना पटवून सांगतात त्याच्या व्हिडिओला तीस ते चाळीस हजार लोक फक्त बघतात. म्हणजे तफावत किती आहे बघा. मग हे अशी व्ह्यू येतात ना सोशल मीडियावरती व्हिडिओला, ह्या व्ह्यूमुळं ह्या काँग्रेसी लोकांना वाटतं की आपल्या पाठीमागे जनता भरपूर आहे, आपल्या पाठीमागे लोक भरपूर आहेत. बघा, त्यांच्या व्हिडिओला तीस चाळीस हजार व्ह्यू येतात, पण आपल्या विचारांना पाच ते सहा लाख व्ह्यू येतात, म्हणजे लोक आपल्या पाठीशी आहेत. हा यांचा असा समज या ठिकाणी होतोय. कारण सध्या ज्याप्रमाणे पाकिस्तान कुठल्याही गोष्टीला उदाहरण देतं सोशल मीडियाचे, एखादी घटना घडली हे असं आहे का, हो ते सोशल मीडियावरती चालू आहे, ते खरं आहे, हे असेच हे लोक आहेत. यांचा पराभव झाला तर ते त्या ठिकाणी यांना वाटतं की नाही आपण तर इथं ट्रेंडिंगला होतो मीडियावरती. सध्या सोशल मीडियाचं वेळ आहे किंवा युग आहे, त्यामध्ये आपल्यासोबत ही पूर्ण मीडिया होती, सगळे लोक होते. मग ह्या निवडणुकीमध्ये ह्या ह्या अशा रिझल्टमध्ये काही तफावत आहे आणि काहीतरी घोटाळा झालेला आहे, असा यांचा समज या लोकांचा होतो. म्हणजे सोशल मीडियावरती सूरज चव्हाण नावाचा एखादा कॉमेडी कलाकार ही स्टार होतो, नात करते काय सात कापले ती आठ कापले ते, तिथं हेही स्टार होतात. म्हणजे जे कर्तृत्ववान लोक आहेत, जे लोक आपल्या कामातून आपली सिद्धता सिद्ध करतात, त्या लोकांना मित्रांनो जनता कधी सोडत नाही. राज ठाकरे साहेबांच्या सभेला पाच पाच सहा सहा लाख लोक असतात, पण त्यांना लोक मतं किती करतात तुम्ही हेही पाहिलं पाहिजे. एके ठिकाणी गर्दी, सर्कसमध्ये गर्दी ही भरपूर असते मित्रांनो, पण एखाद्या धार्मिक गोष्टीमध्ये गर्दी ही कमी असते. याचा अर्थ असा नाही की लोकांनी ह्या सर्कस स्वीकारलाय, सरकारी सर्कसची लाईफ स्वीकारली असं होत नाही. एखाद्या फिल्ममध्ये आपण आपला रोल मॉडेल हे जिथे हिरोला मानतो, आपण विलनला कोणी त्या ठिकाणी रोल मॉडेल मॉडेल मानत मानत नाही. म्हणजे लोक नेहमी पॉझिटिव्ह रोलला हे रोल मॉडेल मानतात, निगेटिव्ह रोलला कोणीही आपलं रोल मॉडेल मानत नाही.
तुम्हाला एवढं सांगायचा अर्थ काय, कारण समाजासाठी लोकांसाठी जे काही लोक काम करतात ते नेहमी लोकांच्या मनामध्ये घर करून असतात मित्रांनो. आणि जे लोक लोकांच्या मनामध्ये घर करून असतात त्यांच्यावरती लोक नाराज असलेही तर त्यांची नाराजगी ही फार काळ टिकून राहत नसते. एक थोडासा काळ असतो नाराज असतात, पण ते नाराजी कशी दूर करायची आहे हे त्या सरकारला चांगलंच माहिती असतं. असंच बघा, एकेकाळी शिंदे साहेबावरती खालच्या पातळीवर जाऊन लोक टीका करायचे, हा म्हणजे पण अशा त्या एका हाडाकाडाच्या माणसानं, एका कॉमन मॅननं कधीही लोकांना वाटू दिलं नाही की मी मुख्यमंत्री आहे. ते मुख्यमंत्री पदावर असतानाही मी कॉमन मॅन आहे, त्यांनी हीच भूमिका नेहमी ठेवली आणि त्यांनी आता पण डेडिकेटेड कॉमन मॅन अशी भूमिका घेतली डेसिमा असताना. म्हणजे ह्या जे काही भाजप आहे, जी शिंदे साहेबांची शिवसेना आहे, यांनी नेहमी लोकांचं हित बघितलेलं आहे आणि त्या लोकांच्या हितामधून काही जे काही अशा योजना भारतामध्ये पाहून महाराष्ट्रामध्ये एक्झिक्यूट केल्या की त्या योजनेमुळं त्या योजनेचा लाभ महाराष्ट्रामध्ये मिळाल्यामुळं ते काय तफावत होती ते दूर झाली आणि सर्व घटकापर्यंत लाभ हा पोहोचू लागला. आता काही महिलांना पिवळे कार्ड नसतात रेशनचे, काही जणांना कार्ड हे केशरी असतात, काही जणांचे कार्ड पांढरे असतात. मग अशा वेळेस काय होतं, जातीय गोष्टीमुळे काही लोकांना डी आर डी मध्ये काही भाग असतो, काही नसतो. त्यामुळं सगळ्या अशा ज्या महिलांचं अडीच लाख उत्पन्न आहे त्या अडीच लाख उत्पन्न असणाऱ्या महिलापर्यंत त्यांना कशी आर्थिक मदत करता येईल, त्यामुळे त्यांनी डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पैसे द्यायचं योजलं, पंधराशे रुपये दरमहा, त्याचं नाव आहे लाडकी बहीण योजना. असे अनेक कामं त्यांनी केलेत आणि हे सगळे त्या लोकांनाही माहीत आहे, जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांना हे माहीत आहे की जे काही आहे आपल्याला आपल्या पक्षाला चान्स मिळाला होता मुख्यमंत्री पदाचा, त्यावेळेस काय झालं नाही, पण या लोकांनी करून दाखवले आणि यांचं भविष्य हे ब्राईट आहे, उज्ज्वल यांचं भविष्य आहे. आपण तर इकडे राहिलो तर आपण कधी संपून जाऊ याची काहीही शाश्वती नाही. जर आपण शिंदेसोबत असेल तर आपलं भविष्य हे ब्राईट आहे आणि आपल्या भविष्यामध्ये आपल्या सोबत काम करून आपल्याला आपल्या स्थानापर्यंत आपण पोहोचवू शकतो, हे यांचं प्रांजळ असं मत आहे. प्रत्येक जण हेच बोलून दाखवतो आणि प्रत्येक फक्त ज्यावेळेस शिवसेना सोडतात त्यावेळेस लोक फक्त दोनच गोष्टी बोलतात की या पक्षामध्ये कुठल्या कार्यकर्त्याचं स्थान नाही, दुसरं या पक्षामध्ये कार्यकर्त्याला कुठलाही मान सन्मान नाही, किंवा ज्याप्रमाणे राहुल गांधींना मिळायला अपॉइंटमेंट घ्यावे लागतात असेच उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी सुद्धा मित्रांनो खूप वेळ वाट पाहावी लागते. आणि जर समन्वयच नसेल तर काम होणं खूप मुश्किल आहे. आता दिवसेंदिवस लोक हे जात आहे शिंदेसोबत, भाजपसोबत, त्यामुळे तुम्हाला म्हणलोय मी, नाद करते काय महायुतीचा. आज चार गेलेत, काल आठ आले होते, उद्या परत पाच सहा येतील. आणि हे जे काही इन्कमिंग आहे ते इन्कमिंग चालू असणारच, त्यामध्ये काही शंका नाही. शेवटी शेवटी या पक्षामध्ये दोन ते तीनच महत्त्वाचे लोक राहतील अशी अंदाज लोक आता बांधत आहेत. आणि सोबत आता यांना शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार गट यांची एकमेकांसुद्धा साथ भविष्यामध्ये राहील का नाही हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आता तुमचं एकूणच ह्या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांना विनंती आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवायचा प्रयत्न करत चला. नमस्कार.